Welcome to my blogs. आता बघा, मी स्कूलवरून सुटलेलो आहे. आता आपण
बरोबर कॅमेरात बघायचं असतं ना.
आता आम्ही लोक जा आम्ही माझी मम्मी आणि मी जातोय घरी.
बोल बोल बिंदास. ते बघ, अच्छा समोरचं का
इथे भाजी पण ठेवलेले आहेत गाईस. गाईस, आता आम्ही शाळेवरून सुटलेलो आहे आणि मम्मी मला घ्यायला आलेली घरी. आता आपण पुढे जाऊया.
समोर बघ, कॅमेरात बघ ना.
मम्मी पण आहे गाईस, मला घ्यायला आलेली.
इकडे का बघतो?
आणि आता आम्ही जातोय घरी.
कुठे पकड बघ.
मम्मी घरी गेल्या मोटर चालू करणार आणि पाणी भरणार.
ब्लॉगिंगचं चॅनल फक्त ब्लॉग करायचं नाही. दिसते का
हा.
प्रामाणिक नाही का?
मग ना माने.
आले मच्छी मार्केटमध्ये, म्हणजे आमच्या एरियातला जो मार्केट आहे तिथे आले आणि मला आता मच्छी घ्यायचं. बघू कशी भेटते मच्छी.
इधर नहीं, ये दो का कितना?
आता 1000.
1000.
फायनल बोलो.
थोड़ा ज्यादा ही बोल रहे सुरमई का, लेने का भाव नहीं बोल रहे.
भाभी. ए अम्मा, ए अम्मा, हे सौंदाळे पण आहेत. नाही काय?
मला देणार का 250ला?
नाही बाई, खरेदी नाही मला.
लास्ट किती?
लास्ट 400ला पाहिजे. आता तुझं राहू दे, माझं राहू दे, आणलेले भावाचे पाहिजे. हे आदर नको दे. 350 दे ना फायनल आता लास्ट. ओके, खरेदी पण नाही
जास्त बोलताय.
नाही, खरंच सांग, मुद्दल पण नाही आहे.
300ला द्या लास्ट लास्ट. तुमचं बी घाटा नको, माझं पण नको.
सगळ्या कसल्या म्हणजे खरेदी पण नाही सुने, खरंच.
ठीक. एवढी मोठी मछली त्यांना 200ला दिला ना तुम्हाला?
तुला पाहिजे?
ही वेगळे हे
ते वेगळं आहे, काटा आहे काटा.
हे नाही पाहिजे मला, म्हणून तर नाही घेत मी, मला हीच पाहिजे.
ही काटेवाली नाहीये.
हिला जास्त काटा, हिला कमी असतं.
पण ही असते ना, ही टेस्टी असते.
सुरमई ना?
हा, नाही नाही, ही काटे असते तर खायला चांगली, म्हणजे असते.
हा, ही का तर चवीला
आणि मुलांना वगैरे ना
पोरं नाही खाणार.
चांगलं.
अभि इसमें घालता हा.
काटे काढून दिले तर खूप टेस्टी असतात.
हा
ह्याच्यामध्ये जास्त असत.
50 देऊ ना बाबू.
हा, याच्यात काटे जास्त असतात पण खायला चव असतं बघ. कुठली आहे ही? रोहू?
हा हा, करली म्हणून.
लाल.
मैं लेगा ही नहीं ज्यादा.
जर काटे काढून दिला तुम्ही मुलांना.
लाए वही भाव बोला. नहीं.
ही कितीला घेतला तुम्ही?
लाए वही भाव बोला. नहीं, 250 का मेल है.
चवीला पण या सुरमयापेक्षा त्यालाच चव असते.
मैं बोलता है ना, बाद में लेगा.
फ्रेश आहे का? फ्रेश आहे का ती? तर हा गाईज, मी आता मार्केटवरून आलेली आहे आणि हा गाईज, तर मार्केटवरून आले तर ही बघा ती मच्छी दाखवते काय काय आणले मी. याच्यामध्ये आहे पापलेट, याच्यामध्ये आहे सुरमई जे कट करून पीस करून घेतलं त्याचे. आणि आत्ता माझं एक ऑर्डर आला आहे जे मी ॲमेझॉनवरून मागवलं होतं, ते आलं, ते घेऊन ठेवले. आता बसले थोडा वेळ शांत, एक अर्धा तास रेस्ट करेन, मग त्याच्यानंतर घरातले कामे करेन. घरात खूप पसारा पडला, सगळं आवरायचं पटापट. बाहेर खूप ऊन आहे गाईस, खरंच. बघा चेहऱ्याचा अवतार कसा झाला, दिसतो का? चला बाय, ठीक आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, take care.